Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
एच एम मोटर्स पनवेल येथे नवीन इलेक्ट्रिक ई वुटर विडा व्ही एक्स टू या गाडीचे झाले शानदार ओपनिंग. पनवेल, दिनांक तेवीस जुलै रोजी एम एच मोटर्स पनवेल, हिरो मोटोकॉर्पचे अधिकृत विक्रेता यांच्याकडून नवीन इलेक्ट्रिक ई वुटर विडा व्ही एक्स दोन या गाडीचे पनवेल शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिजित अभंग, एच एम मोटर्स पार्टनर मनोज सूचक आणि सुनील सूचक यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी ई वुटर विडा व्ही एक्स टू गाडीच्या संदर्भात पूर्ण माहिती कंपनीचे सीईओ हर्षल सूचक यांनी देताना सांगितले की या इलेक्ट्रिक ई वुटर दोन व्हेरियंट विडा प्लस व विडा गो आहेत आणि पनवेल, नवी मुंबई एच एम मोटर्स येथे या इलेक्ट्रिक ई वुटरचे बुकिंग चालू आहे. यामध्ये रिमुवेबल बॅटरी, तीन रायडिंग मोड, टॉप स्पीड पंच्याऐंशी पर किलोमीटर, सर्वोच्च रेंज शंभर किलोमीटर, संपूर्ण एल ई डी प्रकाश, dual telescopic front suspension, I B S brake system, सात आकर्षक कलर, लॉंग आणि comfort seat, P M C M motor, boot space, D C fast charging station, Hero G P S features, T B T navigation, call alert यांसारख्या सोयीसुविधा असून यामुळे प्रदूषण कमी होण्यास मदत होणार आहे. सरकारकडून इलेक्ट्रिक स्कूटरसाठी सबसिडी पण मिळवून देण्यात येणार आहे. या परिसरातील सर्व ग्राहकांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले.
पहिले तर नमस्कार, मी हर्षल सूचक, एच एम मोटर्स सीईओ. तर आपण हिरो मोटोकॉर्प तर्फे हिरो विडा व्ही एक्स टू हा मॉडेल नवीन लॉन्च केलेला आहे आणि आता हे पूर्ण भारतामध्ये बुकिंगसाठी ओपन आहे. तर ही गाडीची जी खासियत आहे ती अशी आहे का लोकांना इलेक्ट्रिक साठी कन्वर्ट करणे आणि आज इकॉनॉमिकल प्राइसमध्ये रस्त्यावरती गाडी मिळणे हे गरजेचं असतं. यामुळे व्ही एक्स टू हा मॉडेल लॉन्च केलेला आहे. तरी याची जी रेंज आहे, कंपनीने हंड्रेड किलोमीटरची रेंज दिली आहे. याच्यामध्ये दोन व्हेरियंट आणि सात कलरचे ऑप्शन दिलेले आहेत. याच्यामध्ये बूट स्पेस काफी मोठा दिलेला आहे की लोकांना सामान ठेवण्याकरिता वगैरे सुविधा मिळावी. आज इकॉनॉमिकल सिटी राईडमध्ये सुद्धा लोकांना मोबाईलची अत्यावश्यक गरज असते, त्यासाठी मोबाईलचा चार्जर सुद्धाची फॅसिलिटी दिलेली आहे गाडीमध्ये आणि अ, तो- त्याच्यामध्ये रिमुवेबल बॅटरीची फॅसिलिटी दिलेली आहे, जे तुम्ही बॅटरी काढून घरी घेऊन जाऊन सुद्धा चार्ज करू शकता. तर हे जे आहेत ते खास फीचर्स आहेत गाडीचे आणि त्यासाठी मी लोकांना आणि ग्राहकांना सांगू इच्छितो की हिरोची विडा व्ही एक्स टू गाडी त्यांनी खरेदी करावी.